जरांगे पाटलाच्या मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देत कळंब तालुक्यातील येरमाळा गावात सकल मराठा समाजातर्फे चक्काजाम आंदोलनामुळे दोन्ही हायवे 3 तास जाम. महाराष्ट्रातील बस सेवा ठप्प असलेले काही चित्र दिसत आहे. येरमाळा बस स्थानकामध्ये जवळजवळ 40च्या आसपास बसेस महामंडळाच्या या ठिकाणी उभ्या असताना आपण पाहत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ.
या एकनाथ शिंदेची दोन लेकरं त्याच्या समोरून वाहून गेल्या, त्याच्या समोरून नदीत वाहून गेल्या. माझं लेकरू पडलं असतं, मला पवा येत नसतं तरी मी आता नदीत उडी घेतली असती. याला महाराष्ट्राच्या जनतेचं, याला महाराष्ट्राचं कुणाचंही देणं घेणं नाही, त्याला फक्त पैशाचं देणं घेणं आहे. कारण का हा तीन चाकी रिक्षा घेऊन साताऱ्याहून मुंबईला चोऱ्या करायला गेलेला आहे एकनाथ शिंदे. त्याला
अगोदर पण सांगितले आहे की ते बरोबर आहे आणि ते हे पण मी पुन्हा आपल्यासाठी लोकशाही मार्गाने आणि शांततेने आहे, पण हे गैरकानूनी आहे. जर आपल्याला वाटतं की हे रास्ता रोका गैरकानूनी नाही, ते चुकीचे आहे. हे गैरकानूनी आहे, त्याच्यावर कानूनमध्ये प्रावधान आहे. तर असं नाही की आपण हे सांगत आहे की मी कायद्याच्या अंतर्गत राहून हे करत आहे. ठीक आहे, पण ठीक आहे, आपली मागणी होती, बरोबर होती. एक तास झाला, दीड तास, आमचे सगळे लोक पण आपल्या सोबत आहे, आपल्या सोबत पण राहतील. एवढा लांब साखळी उपोषण चालला, सगळं चालला. आपले सगळे पोलीसचे लोक आपलं सहकार्य केले आणि पुन्हा पण करणार. आम्ही इथे आपल्यासाठी आहे. पण फक्त हे विनंती आहे की जे लोकांना खूप लांब त्रास, ते एक एक माणसाचे जे त्रास होत आहे त्यांच्या सोडून आपण एवढे येथे सगळे लोकांना पण त्रास देत आहे, हे पण चुकीचे आहे. आणि हे पण आपण सांगितलं.
सांगत आहे की सगळीकडे चालू आहे. ते आता सगळीकडे चालू होऊन पण पुन्हा वाशीला पण ते सोडलेले आहे आणि एवढा सोडला इतर इतर समाजाने पण सोडलेले आहे.
कुणीही आपली जागा सोडू नये. काही इमर्जन्सी सुविधेसाठी, इमर्जन्सीसाठी आपली टीम सक्रिय आहे, त्यांना रस्ता करून देत आहे. या ठिकाणी बघा, आपल्या समोरच आहे, अँब्युलन्सला रस्ता करून दिला. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. विजय असो, विजय असो. आपल्या निवेदन शासना दरबारपर्यंत पोहोचवायची त्यांनी हमी घेतलेली आहे. तरी सर्व वाहनांना.
महाराष्ट्रामध्ये आक्रोश चालू आहे, कारण जरांगे दादा पाटलाची प्रकृती अत्यंत ढासळलेली आहे आणि मी जरांगे पाटील दादा यांना असं सांगू इच्छिते, माझ्या भावना त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचाव्या अशी माझी विनंती आहे. दादा, तुमची आम्हाला गरज आहे, तर तुम्ही उपोषण सोडा, तुम्हाला आम्ही पाठिंबा भक्कम देणार आहात, कारण तुम्ही आमच्यासाठी एक शिवाजी महाराजांपेक्षा अजिबात कमी नाही. त्यामुळं हा आक्रोश थांबणार नाही. जोपर्यंत दादा उपोषण करणार आहेत तोपर्यंत आम्ही असाच आक्रोश करणार आहात. जरांगे पाटील दादा यांना माझी कळकळीची विनंती आहे की दादांनी पाणी घ्यावं आणि आमच्यासाठी दादाची खूप खूप गरज आहे.
साहेब, आज महाराष्ट्रभर आंदोलन होत आहेत, सरकार मात्र आंदोलनाकडे लक्ष देत नाही, यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मराठा समाजाने मागील 8-10 महिन्यापासून जे आंदोलन साखळी उपोषण कायद्याच्या अंतर्गत राहून सुरू केलेलं आहे, त्याबाबत आज मनोज जरांगे पाटील साहेब 7 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. अधिवेशन सरकारने 15च्या ऐवजी 20 तारखेला पुढे ढकलल्याने जरांगे पाटलाची सध्याची खालावत असलेली तब्येत पाहून येरमाळा सकल मराठा समाजाने येरमाळा नॅशनल हायवेवर जो माजलगाव कुसळंब हायवे आहे तो अडवून 2 तासाचा रास्ता रोको करून आपल्या समाजाच्या प्रतिक्रिया पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचे धाराशिवचे ॲडिशनल SP साहेब यांनी येऊन स्वतः येरमाळा सकल मराठा समाजाचे निवेदन घेऊन आम्ही ते कलेक्टर साहेबांकडून सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो असे सांगितल्यानंतर आम्ही आमचे आंदोलन आजच्या स्थगित करत आहोत. परंतु याच आंदोलनाचा दुसरा भाग उद्याच्याला जो काही सकल मराठा समाज ठरवेल त्याप्रमाणे दुसरं आंदोलन आणखी सुरू राहील जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत. धन्यवाद. जय हिंद.
मनोज जरांगे दादा पाटील यांनी 6 दिवस झालेले एक अन्नाचा घासही घेतलेला नाही. आपण जरा 5 मिनिट जर पाणी पिलो नाही तर आपल्याला काय त्रास होतो हे आपल्यालाच माहिती. मग आज 6 दिवस जर जरांगे पाटलांनी आपल्या मराठा समाजासाठी जर अन्नाचा घास घेतला नाही तर सर्व मराठी बांधवांनी एकत्र येऊन शांततेत मोर्चा करावा आणि शासनाला अशी विनंती आहे की मराठा आंदोलनामध्ये सर्वांनी व्यवस्थित सहभाग घ्यावा आणि मनोज जरांगे दादा पाटील यांच्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आमची सरकारला पुनश्च एकदा विनंती आहे, आमचे संघर्ष योद्धा, आमचे सर्वस्व श्री मनोजदादा जरांगे पाटील 10 फेब्रुवारीपासून पुनश्च एकदा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागणीचं अध्यादेश शासनाने काढला, परंतु त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर अद्यापही केलेलं नाही. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे आणि त्यांच्या काळजीपोटी, त्यांच्या तब्येतीच्या काळजीपोटी आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज येरमाळा परिसर यांच्या वतीने आज 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता रास्ता रोको चक्काजाम शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं आमच्या न्याय हक्कासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानं या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं. त्या चक्काजाम आंदोलन करण्याचा उद्देशच एक की शासनानं लवकरात लवकर काढलेल्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं व आमच्या संघर्ष योद्ध्याचा जीव वाचवावा, ही शासनाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती.
की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो संदेश दिलाय, लाख मेले तरी चालते पण लाखाचा पोशिंदा नाही मेला पाहिजे. तर तो माणूस जीवाचं रान करून मराठा समाजासाठी एवढं झटतोय, तर त्यांच्या प्रयत्नांना कुठेतरी यश यावं यासाठी आम्ही सकल मराठा समाज त्यांच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं एकत्र जमलो आहोत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।